नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे सराव प्रश्नसंच घेऊन आलो, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर आजचा पाठ असणार आपला 45वा. या पाठमध्ये आपण Police bharti 2023ला जे काही पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारण्यात आले होते बघा, त्या पद्धतीचे प्रश्न आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन प्रश्नाची माहिती मिळून जाईल. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत बघा. तर पहिला प्रश्न आहे, 66वा महाराष्ट्र केसरीचा विजेता खालीलपैकी कोण आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, सिकंदर शेख. तर सिकंदर शेख हा 66वा महाराष्ट्र केसरीचा विजेता बनला आहे. आता कोणाला हरवून बनला आहे? तर पर्याय अ दिसते बघा, शिवराज राक्षे. तर शिवराज राक्षेला हरवून सिकंदर शेख हा 66वा महाराष्ट्र केसरीचा विजेता बनला आहे. आता सिकंदर शेख कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर बघा सोलापूर, सोलापूरमधील आहे तो. सोलापूरमधील जो काही मोहोळ तालुका आहे बघा, तर त्या तालुक्यातील तो रहिवासी आहे सिकंदर शेख. आता 66वा आहे, तर 65वा कोण होता? तर बघा शिवराज राक्षे. शिवराज राक्षे हा 65वा होता, 66वा बनला आहे सिकंदर शेख. आयोजन कोणत्या ठिकाणी होते 66वा महाराष्ट्र केसरीचे? तर पुणे, पुणे या ठिकाणी याचे आयोजन केले होते. पुणे येथील कुठे? तर फुलगाव येथे, फुलगाव येथे याचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर पहिला महाराष्ट्र केसरी जर विचारला तर दिनकर हयारी हा पहिला महाराष्ट्र केसरी विजेता आहे. त्याने बघा 1961ला पहिला महाराष्ट्र केसरीचा किताब हा जिंकला होता. त्यानंतर पर्याय ब दिसते तुम्हाला नरसिंह यादव. तर सलग 3 वेळा महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकणारा पहिला आहे बघा नरसिंह यादव. याने सलग 3 वेळेस महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकला आहे. तो कालखंड कुठला होता? तर बघा 2011 ते 2013, म्हणजेच 2011 साली, 2012 साली आणि 2013 साली. तर या सलग तिन्ही वर्षी महाराष्ट्र केसरीचा विजेता कोण होता? तर नरसिंह यादव. त्यानंतर असा विक्रम केला होता विजय चौधरी याने. विजय चौधरी याने 2014, 2015 आणि 2016 सलग 3 वर्षी विजय चौधरीने दुसऱ्यांदा महाराष्ट्र केसरीचा किताब हा पटकावला होता, म्हणजेच दुसरा बनला होता विजय चौधरी. पहिला आहे नरसिंह यादव, जो सलग 3 वेळा महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकणारा कुस्तीपटू आहे. त्यानंतर पर्याय तुम्हाला दिसत असेल अभिजित कटके. तर अभिजित कटके हा बघा 51वा हिंद केसरीचा विजेता आहे. 51वा हिंद केसरीचा विजेता आहे अभिजित कटके.
दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले संविधान पार्क खालीलपैकी कोठे उभारण्यात आले? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, पुणे. महाराष्ट्रातील पहिले संविधान पार्क हे पुणे या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. तिसरा प्रश्न आहे, भारतातील राज्य व प्रसिद्ध लोकनृत्य याबाबतचा चुकीचा पर्याय ओळखा. तर पर्याय अच बघा चुकीचं उत्तर आहे, आंध्र प्रदेश हा घुमर. तर आंध्र प्रदेशमधील प्रसिद्ध लोकनृत्य कोणते आहे? तर कुचिपुडी. कुचिपुडी हा बघा आंध्र प्रदेशचा प्रसिद्ध लोकनृत्य आहे. आता घुमर कोणत्या राज्याचे आहे? तर राजस्थान. राजस्थान राज्याचे प्रसिद्ध लोकनृत्य आहे घुमर. आंध्र प्रदेशचे आहे कुचिपुडी. म्हणजेच पर्याय अ हा आपला चुकीचा उत्तर असणार आहे. तर आसामचे लोकनृत्य आहे बिहू, केरळचे आहे मोहिनी अट्टम, उत्तर प्रदेशचे आहे कथक. तसेच कथकली केरळचं आहे बघा, कथकली देखील केरळचं आहे. तमिळनाडूचं आहे भरतनाट्यम, महाराष्ट्राचे आहे लावणी आणि गुजरातचं आहे गरबा. त्यानंतरचा पुढचा चौथा प्रश्न आहे, भारतातील राज्य व त्या राज्यातील मुख्यमंत्री यांचा चुकीचा पर्याय ओळखा. तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, झारखंड. तर झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन नसून चंपाई सोरेन. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन नसून चंपाई सोरेन बनलेले आहेत. राजस्थानचे कोण आहेत? भजनलाल शर्मा. उत्तराखंडचे आहेत पुष्कर सिंग धामी. मध्य प्रदेशचे आहेत मोहन यादव. पर्याय ड चुकीचं उत्तर असणार आहे. झारखंडचे मुख्यमंत्री सध्या कोण आहेत? तर चंपाई सोरेन. पाचवा प्रश्न आहे, भारतीय नौदल उपप्रमुख सध्या खालीलपैकी कोण आहेत? तर नौदल उपप्रमुख विचारलाय तर पर्याय ब कृष्ण स्वामीनाथन. तर कृष्ण स्वामीनाथन हे भारतीय नौदलचे उपप्रमुख आहेत. आता उपप्रमुख कृष्ण स्वामीनाथन आहे तर दिनेश कुमार त्रिपाठी कोण आहे? तर ते प्रमुख आहेत, नौदल प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी. आता लष्कर प्रमुख कोण बनले? तर बघा उपेंद्र द्विवेदी. मनोज पांडे यांच्या जागेवर उपेंद्र द्विवेदी हे भारतीय लष्कर प्रमुख बनलेले आहेत. अगोदर लष्कर उपप्रमुख होते, परंतु मनोज पांडे हे निवृत्ती झाल्यानंतर उपेंद्र द्विवेदी हे भारतीय लष्कर प्रमुख बनलेले आहेत.
पुढचा सहावा प्रश्न आहे. इथे एक प्रश्न विचारला जातो, त्याचा अगोदर आपण उत्तर पाहूया. तर बघा, जे काही भारतामध्ये तिन्ही दल आहेत बघा, भूदल, नौदल, हवाई दल, तर या तिन्हींचे प्रमुख कोण असतात? तर बघा राष्ट्रपती. या तिन्ही दलांचे प्रमुख कोण असतात? तर राष्ट्रपती. असा देखील बघा प्रश्न विचारला जातो. तर भूदल प्रमुखास काय म्हटले जाते? तर बघा जनरल असे म्हटले जाते. हवाई दल प्रमुखास काय म्हटले जाते? तर air chief marshal. Air chief marshal सध्या कोण आहेत? तर विवेकराम चौधरी. आणि नौदल प्रमुखास काय म्हटले जाते? तर ॲडमिरल आहेत Dinesh Kumar Tripathi. Air chief marshal आहेत विवेकराम चौधरी आणि जनरल आहेत उपेंद्र द्विवेदी. सहावा प्रश्न आहे, कोणाचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो? तर पर्याय क छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस हा बघा सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो. आता शाहूराजे हे बघा सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ होते असे कोणी म्हटले होते? प्रश्न तुम्हाला विचारला आहे, त्याचं उत्तर कमेंटमध्ये द्यायचं आहे. शाहूराजे हे सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ होते असे कोणी म्हटले होते? हा प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये पडलेला आहे. त्यानंतर 1901 मध्ये व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना केली होती छत्रपती शाहू महाराजांनी. त्यानंतर 1918 मध्ये कुलकर्णी हे पद रद्द करून तलाठी पद प्रथम राजर्षी शाहू महाराज यांनी सुरू केले होते. कोणत्या वर्षी? तर 1918 मध्ये कुलकर्णी जे काही पद होते तर ते रद्द करून तलाठी या पदाची प्रथम राजर्षी शाहू महाराजांनी सुरुवात केली होती. सातवा प्रश्न आहे, अँटी करप्शन ब्युरोचा अतिरिक्त कार्यभार सध्या कोण सांभाळत आहेत? तर पर्याय ब रश्मी शुक्ला. तर अँटी करप्शन ब्युरो चा अतिरिक्त कार्यभार सध्या कोण सांभाळत आहे? तर रश्मी शुक्ला. रवी सिन्हा कोण आहेत? तर रॉचे प्रमुख आहेत. सदानंद दाते NIA प्रमुख आहेत.
आठवा प्रश्न आहे, भारताची UPI payment प्रणाली आतापर्यंत किती देशांनी स्वीकारली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क 12. तर भारताची UPI payment प्रणाली आतापर्यंत 12 देशांनी स्वीकारलेली आहे. पहिला युरोपियन देश जर विचारला तर बघा फ्रान्स, फ्रान्स. नववा प्रश्न आहे, नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड 6 वर्षे. तर नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा कार्यकाळ हा 6 वर्षांचा असतो. दहावा प्रश्न आहे, इथे प्रश्न दुसरा एक विचारला जाऊ शकतो. तर भारताचे सध्याचे लेखा नियंत्रक कोण आहे? तर SS Dubey हे भारताचे सध्याचे लेखा नियंत्रक आहेत. दहावा प्रश्न आहे, नाणार रिफायनरी प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात होणार आहे? तर पर्याय अ रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हा होणार आहे आणि तो खूप चर्चेचा विषय देखील राहिलेला आहे. तसेच बारसू रिफायनरी प्रकल्प हा देखील बघा रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये प्रस्तावित आहे, तो देखील चर्चेचा विषय आहे. पालघरमधील कुठला? तर वाढवण बंदर, पालघरमधील वाढवण बंदर आहे बघा, ते देखील चर्चेचा विषय आहे. या तिन्हीमध्ये एखादा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये पडला जाऊ शकतो. तर 11वा प्रश्न आहे, 2024 मध्ये जागतिक वृक्षनगरीचा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ब मुंबई. तर मुंबईला सलग तिसऱ्यांदा जागतिक वृक्षनगरीचा पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. 12वा प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर योग्य उत्तर आहे पर्याय ब पानिपतचे दुसरे युद्ध 1566 हे चुकीचे उत्तर आहे. तर पानिपतचे पहिले युद्ध झाले होते 1526, पानिपतचे तिसरे युद्ध झाले होते 1761 आणि प्लासीची लढाई झाली होती 1757. पुढचा 13वा प्रश्न आहे, Just a Mercenary Notes from My Life and Career हे पुस्तक कोणाचे आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब डी सुब्बाराव. डी सुब्बाराव यांचे पुस्तक आहे Just a Mercenary Notes from My Life and Career. 14वा प्रश्न आहे, आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केले होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क लक्ष्मी स्वामीनाथन. तर लक्ष्मी स्वामीनाथन यांनी आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व केले होते. 15वा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर पर्याय ब मॅडम भिकाजी कामा. मॅडम भिकाजी कामा यांना स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून ओळखले जाते.
16वा प्रश्न आहे, धनविधेयक राज्यसभा जास्तीत जास्त किती दिवस रोखू शकते? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, 14 दिवस. धनविधेयक राज्यसभा जास्तीत जास्त 14 दिवस रोखू शकते. त्यानंतर आता आहे बघा चालू घडामोडीचा पाठ हा कितवा असणार आहे? तर 134वा असणार आहे. या पाठमध्ये आपण 21 जून 2024चे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. पहिलाच प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तर नरेंद्र मोदी यांचा तिसरा टर्म सुरू होताच एक पालघर आपल्या महाराष्ट्रासाठी गोड बातमी किंवा आनंदाची बातमी आपण म्हणू शकतो. तर बघा, केंद्र सरकारने मंजुरी दिलेले नुकतंच वाढवण बंदराला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे, तर ते महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, पालघर. तर पालघरमधील वाढवण बंदर आहे आणि याला केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. अतिशय IMP प्रश्न आहे, महाराष्ट्राशी रिलेटेड आहे. हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. राज्य आपलं सॉरी जिल्हा लक्षात ठेवा, पालघर जिल्हा असणार आहे. दुसरा प्रश्न आहे, जगातील पहिले गिधाड संवर्धन व प्रजनन केंद्र कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, उत्तर प्रदेश. जगातील पहिले गिधाड संवर्धन व प्रजनन केंद्र हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आले. तिसरा प्रश्न आहे, हिंदी साहित्य संमेलन 2024 कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? पर्याय ड, ओडिसा राज्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे हिंदी साहित्य संमेलन 2024. पुढचा चौथा प्रश्न आहे, युनिसेफच्या अहवालानुसार बाल उपासमारीचे सर्वाधिक प्रमाण कोणत्या देशात आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, सोमालिया. सोमालिया या देशामध्ये आहे युनिसेफच्या अहवालानुसार बाल उपासमारीचे सर्वाधिक प्रमाण. आता भारतामध्ये किती आहे? तर 40%. 40% बाल उपासमारीचे प्रमाण हे भारतामध्ये आहे. पाचवा प्रश्न आहे, शाश्वत विकास अहवाल 2024 मध्ये भारत देशाचा कितवा क्रमांक आहे? पर्याय ब, 109वा. शाश्वत विकास अहवाल 2024 मध्ये भारत देशाचा 109वा क्रमांक आहे. पहिला क्रमांक कोणाचा आहे? तर फिनलँड या देशाचा आहे. सहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील वाढीव 15% आरक्षण पाटणा उच्च न्यायालयाने रद्द ठरविले आहे? प्रश्नामध्येच उत्तर आले आहे पाटणा. तर पाटणा हे कोणत्या राज्यातील शहर आहे? तर बिहार. म्हणजेच योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, बिहार. तर बिहार राज्यातील 15% आरक्षणाचा जे काही वाढीव 15% आरक्षण आहे तर ते पाटणा उच्च न्यायालयाने रद्द ठरवलेले आहे.
सातवा प्रश्न आहे, 112वी इंटरनॅशनल लेबर कॉन्फरन्स 2024 कोठे आयोजित करण्यात आली? तर पर्याय ब स्वित्झर्लंड या ठिकाणी 112वी इंटरनॅशनल लेबर कॉन्फरन्स 2024 ही आयोजित करण्यात आली. आठवा प्रश्न आहे, ICC स्पर्धांमध्ये सर्वाधिक षटकार मारणाऱ्या कर्णधारांमध्ये कोणी प्रथम स्थान पटकावले आहे? तर पर्याय अ आपला भारताचा कर्णधार रोहित शर्मा. तर रोहित शर्मा याने ICC स्पर्धांमध्ये सर्वाधिक षटकार मारणाऱ्या कर्णधारांमध्ये प्रथम स्थान पटकावले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 24 GKचे तसेच चालू होण्याचे प्रश्न आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.